तर आज आहे आमच्या घरी जेवणाचा अप्रतिम असा बेत. तुम्हाला दाखवते मी आज आईनं काय बनवलं आहे जेवणामध्ये. तर हे आमच्या विदर्भाची स्पेशालिटी आहे. श्रावण मास लागला की आम्ही मस्त इकडे काय बनवतो इकडे जेवायला ते तुम्हाला दाखवतो. चला तर आहे श्रेयांश जेवायला, त्याच्यानंतर त्याचे मामा आणि आप्पा. तर आज केले हे आमच्या घरी फळं. हे असतात ज्वारीचे फळं, तुम्हाला दाखवते जवळून. तर याला म्हणते ज्वारीचे फळं. तर हे वरणासोबत तुम्ही तडका दिलेलं वरण प्लस एक कवड्याची भाजी आणि छानपैकी इकडे भाकरसुद्धा केलेली आहे आईने थोडी मस्तपैकी. असं छान आमचा बेत आहे आजचा, बघू शकता तुम्ही. आणि इकडे श्रेयांश काय म्हणते काय माहिती. काय पाहिजे घे घे घे, काय लागते ते घे तू, काय पाहिजे तुला? ते श्रेयूला वरण द्यायचं विसरली होती मी, तडकाचं वरण, तर त्याला तडक्याचं वरण मागितलं. आजकाल श्रेयांशला बघ किती चांगली सवय लागली आहे, पूर्ण ताट वाढून मागते जेवणासाठी. कवड्याची भाजी, फळं, भाकर आणि वरण. त्यानंतर काकडी घेतली, मीठ घेतली, खाणं घेणं काहीच नाही, पाहिजे सगळंच. आणि असं सगळे छानपैकी जेवायला बसले. जाऊ दे नाही तर मस्त. आणि हे खायचं कसं तुम्हाला दाखवते. हे असं घ्यायचं फळ, हे ज्वारीचे फळ आहे.
मी जेऊ का श्रेयू तुझ्यासोबत? श्रेयू तुझ्यासोबत जेऊ मी?
त्यानंतर याला वरणामध्ये छान डीप करायचं आणि असं छान वरण घ्यायचं आणि मग याचा आस्वाद घ्यायचा. विदर्भीय खास श्रावण मासातलं जेवण याला म्हणतात, कारण की हे हलकं असते पचायला.
देतो ताट नेऊन देतो का नाही तो?
ज्वारी ही हलकी असते आणि श्रावण मास लागला की पावसाळा सुरू होतो. मासात आपण हलका आहार हलका आहार घेतला पाहिजे. सो त्याच्यामुळे आमच्या इकडे श्रावण मासात ज्वारीच्या भाकरी वगैरे किंवा ज्वारीचे फळं हे जास्त केल्या जाते. आणि हे वाफेवरचे आहे फळं. हे जे फळ आहे वाफेवर वाफवलेले आहे, जसं आपण इडली वगैरे वाफवतो ना, ढोकळा वगैरे, सेम त्या टाईप. आणि ही भाकर, भाकर तर माहीतच आहे, हे ज्वारीचीच भाकर आहे. आणि खूप अप्रतिम असं जेवण झालेलं आहे, मजा आली.
नाही ताट घेऊन. त्याचा ताट तसंच राहणार आहे.
तर इकडे मस्त आमचे जेवण खावण वगैरे झालेले आहे आणि इथे मस्त छान आम्ही बसलेलो आहे गप्पा गोष्टी करत. आणि इकडे श्रेयांश खेळत आहे. श्रेयांशनी मस्त watch बनवली.
साबण शोधून जाय
साबण शोधू राहिला किराणातल्या.
साबण कोलगेट साबण
आ लागन ना डोक्याला मूर्ख,
तुझ्या डोक्यात लागतं.
त्याच्याच डोक्याला लागते. अजून स्वतःच्या डोक्याला हातही लावते.
लागलं तर धमकी देते तुझी मला कालच्या सारखी.
कोणतं खेळणं आहे? अरे, टीव्ही फुटा.
आणि इकडे आणि.
तर बघू शकता तुम्ही, इथे श्रेयांशनी बनवलेली आहे आमच्या वॉच. विक्सची डब्बी चिपकवली आहे तिथं कणकेनं, आईजवळची कणिक घेऊन, आणि त्याला अटकवली आहे बॉबिन.
तिकडे जाऊन दिसते मला ढाकण्या. राहू दे मग.
आणि हे झाली आहे श्रेयांची वॉच. आणि अशी श्रेयूची श्रेयांची वॉच बा अशी हालते. वाव, काय वॉच बनवली श्रेयांशनं.
जाय मग मग.
Great job Shreyansh, great job. आता काय करते त्याला? त्यात पेन लटकवतो. आणि हे काय काटे? अच्छा, हा घड्याळीचे काटे. वॉच आता झाली वॉच आहे ना? कुठून डोकं लावते? हा,
चिपकलं नाही तर लावले दोन तीन पेन.
हे कोणतं असं आहे? असं एक्सप्लेनेशन द्यायला नाही लावलं मी तुला, चांगलं सांग. हे अशी वॉच बनवली, त्याच्यासाठी काय काय सामग्री लागली आहे तुला, कोणकोणत्या गोष्टी लागलेल्या आहे त्या घड्याळ बनवण्यासाठी, ते सांग ना. का रे ऐ श्रेयू? आचो माचो काय आचो माचो रे? वॉच, हा वॉच कशी बनवली ते तर सांग. बाई, मॉइस्चर आहे, काढून टाक मॉइस्चर दातोंडातून, ऑपरेशन कर. आई कशी करते? ऑपरेशन कर, ऑपरेशन कर मामाचं, कर ऑपरेशन. दाता डेंटिस्ट आहे ना तू, डेंटिस्ट?
आता काढून येते तुझी धक्का लावा ना.
श्रेयू, श्रेयू दाखव त्याचे दात दाखव, मॉइस्चर दाखव, दाखव मॉइस्चर. इकडे आईचं चालू आहे बेल निवडणं. तर एकशे अकरा आईसाठी आणि एकशे अकरा माझ्यासाठी असं आई बेल तोडून ठेवत आहे. आणि आम्ही उद्या मग उद्या श्रावण सोमवार आहे. उद्या कशाची हे आहे?
काय माहित, काय नाही काय
काल त्यात मागच्या वेळेस तांदूळाची होती. त्यावेळेस कशाची शुभ मुहूर्त आहे ते बघते मी कॅलेंडरमध्ये. सोमवार, सोमवार तिळाची आहे. तर यावेळेस तिळाची आहे. तीळ आमच्याकडे अवेलेबल आहे, सो नो टेन्शन. दोन किलो तीळ टाकू शकतो आम्ही महादेवाच्या अंगावर, एवढे तीळ आहे.
दोन किलो आणले, दोन किलो टाकून दिले.
दोन किलो आणलेले, दोन किलो टाकून देतो आम्ही तीळ, नो टेन्शन. हे बसलेला आहे माझा गळा. तर दोन दिवस झाले चांगलाच गळा पण बसलेला आहे, सर्दी पण झालेली आहे. कालपासून तर जास्तच वाटत आहे सर्दी. आणि हे रात्री मी अडीच वाजता झोपली, कारण की अजिबात झोप येत नव्हती सर्दीमुळे. तर इकडे छान आता मस्त नाही का असा गुळाचा चहा बनवलेला आहे माझ्यासाठी, चालू आहे. दूध आणायचं आहे, श्रेया ऋषी गेला आहे दूध आणायला श्रेयांशला घेऊन. बघा गॅसवर चालू आहे मस्त गुळाचा चहा. गूळ, अद्रक, विलायची वगैरे सगळं टाकलेलं आहे. फक्त आता दुधाची वाट पाहणं सुरू आहे. ऋषी आणणार दूध आणि मग पिऊ चहा, कारण की गळ्याला खरंच खूप आवश्यकता आहे <laughs> चहा पिण्याची. आणि डोकं पण दुखत आहे थोडं, सो असं आहे.
आणि सर्दी किती म्हटलं तरी तीन दिवस राहतेच. गोळ्या घ्या, काही घ्या, काही करा, गरम पाणी पिणं सुरू आहे तसं. तर अशा प्रकारे आमचा चालू आहे आजचा दिवस. बघू शकता तुम्ही श्रेयांशनी बनवलेला आहे सुंदर असा हाऊस. हे आहे श्रेयांचं बिग हाऊस. तुझ्या हाऊसचं नेम सांग, नाव काय तुझ्या हाऊसचं?
Pizza.
Pizza house.
Pizza house.
तर श्रेयांच्या हाऊसचं नाव आहे पिझ्झा हाऊस. ओके,
Okay.
हा, अजून काही बोलायचं आहे तुला यामध्ये? तू काही सांगू शकतो प्रेक्षकांना?
Pizza house.
Pizza house is a best house. Okay, हा, अजून?
Okay. Uh, pizza house. Pizza house.
Pizza house, pizza house. मग आहे ना हा पिझ्झा हाऊस आहे, पाय ना, बनला आहे ना पिझ्झा हाऊस.
Please, mommy, please, mommy.
वा, काय काय
House.
मग आहे ना, हेच तर हाऊस, पिझ्झा हाऊस.
Pizza house. Pizza house.
काय मम्मी प्लीज के आप्पाला सांगू का?
<laughs>
आप्पा कुठे? आप्पा कशी करते? आप्पा कशी करते? रागवते कशी? अशी आहे ना. आणि बडबड बडबड कशी करते आप्पा? बडबड कशी करते? अशी करते आप्पा. अजून कशी करते आप्पा? असे पण करते ना आप्पा असे?
No.
नाही का असे करते ना आप्पा? तू कारण की तू ऐकत नाही म्हणून आप्पा तुला रागवते. हे पहा आप्पा येईन बरं, येईन बरं, बरोबर आहे. आप्पा इथंच बसलेले आहे, हे पहा इथंच बसलेले आहे आप्पा. ओके, डान्सिंग चालू आहे बाबा पिझ्झा हाऊस मध्ये. तर श्रेयूची
B, B, B.
अरे थांब ना, सारे ना.
हा काही नाही आहे. हा काही नाही, मला झोपू दे.
कुठे? एक एक कमी आहे ना, एक कमी आहे ना, कुठे?
आप्पा होय रे. अरे बारे, मस्त बसले, काही नाही. आजो जंप बसून देता.
जंप केला, जंप. मंकी जंप आहे त्याचा. मंकी जंप, मंकी जंप बापा,
Monkey Monkey.
monkey jump, monkey jump.
बापरे, अरे बापरे बापरे, बा श्रेयू लागलं ना आप्पाला. मूर्ख, काय मूर्ख. मामा कुठे आहे श्रेयू? वेअर is मामा? भाई तुम्ही बघू शकता इथे एवढा मोठी बॅक बँक ब्लँकेटची पूर्ण अशी एक गंजी दिसत आहे, उशा ठेवलेल्या आहे, पण श्रेयांचा मामा काही दिसेना, कुठे गेला काही माहीत नाही. श्रेयांचा मामा, श्रेयांश तू मामाला कुठे ठेवलं? वेअर is श्रेयांचा मामा कुठे आहे? I know मामा, I don't know कुठे आहे तुझा मामा. बापरे, श्रेयांश इकडे चढत आहे पहाडावर. तो पहाडच आहे की मामा आहे आपण बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ पूर्णपणे, तुम्हाला माहीतच पडेल तो मामा आहे की कोण आहे. वेअर मामा? तिकडून कशाचा तरी आवाज येऊ राहिला, I I I I I असं ओरडण्याचा. कोण ओरडत आहे श्रेयांश? आयु आयु आवाज येऊ राहिला, आयु आयु आयु. कोणाचा आवाज येत आहे? अरे आवाज येऊ राहिला कोणाचा तरी ओरडल्यासारखा. अरे आवाज येऊ राहिला, कोण आहे तिथं? श्रेयस पण पडला. तू दुसऱ्याला कोणतं देवा? अरे बेबी जागून टाकून दाखवून. इकडे चालू आहे श्रेयांच्या आणि त्याच्या मामाच्या मस्त्या. अर्धे आता वाजल्या रात्रीचे साडे अकरा बारा वाजू राहिले, तरी या दोघांच्या मस्त्या काही कमी होऊ नाही राहिल्या. बघू शकता तुम्ही कसे एकामेकाची धुलाई करणं चालू आहे. काय त्या ब्लँकेट घेते आणि त्या मामाच्या अंगावर टाकते. पडलं पडलं
कमरा पडला.
लागण सोपा.
बाई, अंगात नाही जोर, तरी तरी उचलून उचलून उशा त्याच्या अंगावर टाकते. पा कसा मारते मजानाच.